नमस्कार आपण आलो गुड्डापूर तालुक्यात जत जिल्हा सांगली येथील या श्री देवी देवस्थानच्या समोर जत तालुक्यामध्ये सध्या जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे तालुक्यामध्ये एकूण अकरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत त्यामध्ये तीन राष्ट्रीय पक्षाचे आहेत बाकीचे अपक्ष उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत गेल्या आठ ते दहा दिवसापासून या तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचारसभा झालेल्या आहेत जाहीर सभा झालेल्या आहेत अनेक नेते मंडळी घरापर्यंत जाऊन या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवत आहेत त्यामुळे एकंदरीत गुड्डापूरच्या काय समस्या आहेत आतापर्यंत कोणकोणत्या समस्या या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत यासाठी आपण जत विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीच्या निमित्तानं जनतेचा कौल घेत आपण या ठिकाणी फिरवत आहोत आज आज आपण जवळजवळ पाच ते सहा गावं फिरलेल्या आहेत आत्ताच नुकतंच आपण गुड्डापूरमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत येथील जनतेच्या मनात काय आहे आपण या ठिकाणी आता येणाऱ्या अर्ध्या तासामध्ये आपण बघणार आहोत धन्यवाद okay. नमस्कार आपण आलोय गुड्डापूर तालुकाचा जिल्हा सांगली येथे कन्नड बोलताय की मराठी नमस्कार नाव काय रामगोंडा पुजारी रामकोंडा राम पुजारी गाव कुठलं गुड्डापूर गुड्डापूर सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे एकूण अकरा उमेदवार आहेत त्यापैकी तीन राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत बाकीचे अपक्ष आहेत काय परिस्थिती आहे सध्या सध्या तरी उमेदवार बाद आहेत राष्ट्रीय पक्षाचे सगळं हा एकूण अकरा उमेदवार आहेत अपक्ष पण त्याला काय येतो येत नाही म्हणून माते नोटाला घातलेलं बरं त्याला काय उपयोग आहे बर बर मग तुम्ही नोटाला मतदान करणार आहे नोटाला करणार बरं काय आतापर्यंत काय कोण काम केलं नाही काय का येऊ येऊन जायला तयार नाही कोणी बरं कोण नाही कोणी कोण येते कोणी येत नाही बरं मग आता तुमचं नक्की नोटाला मतदान आहेो मतदान किती तारखेला आहे ತಾರೀಕಾ ತೊವೀಸ್ ತಾರೀಕು ತೇವಸ್ ತಾರೀಕಿ ಸಗಣ ಮಾತಿ ನೋಟ ಧನ್ಯವಾದ ಮೂರ್ ಕೋಟಿ ಕೊಟ್ಟಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಅದ ಪ್ರಶ್ನ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟಾರ ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಕೊಟ್ಟಾರಾಗ ಸುಮ್ ಮರ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾರ ಯಾರು ಬಂದ್ರು ಬಂದವರು ಕೇಳಿಲ್ಲ ದೇಸ್ಥಾನ ಅಕೌಂಟೆಂಟ್ नमस्कार आपण आलोय गुड्डापूर तालुका जिल्हा सांगली येथे या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं भजी तळलेले अगदी स्वच्छ आणि सुंदर असा वास येतो भाषेचा आपण त्यांना विचार गेल्या किती वर्षापासून या ठिकाणी काम करतोय नमस्कार नमस्कार काय नाव आपलं माझं नाव नारासाहेब जगताप नारासाहेब प्रॉपर गाव प्रॉपर गाव असे असं गे बरं किती वर्षापासून हॉटेल आहे पंधरा वर्ष पंधरा वर्षापासून गुड्डापूरलाच आहे सकाळी किती वाजता सुरू करत आहे सकाळी सहा वाजता सहा वाजता आणि दुपारी गाव विश्रांती घेत आहे दुपारी बारा ते तीन बारा ते तीन विसरून पुन्हा संध्याकाळी किती चालू वाजता आठ वाजपर्यंत चालू ठेवताय आहे बर बर काय गिरायक असते बरोबर अमोश्या दिवशी गिरायक जास्त असतात का पौर्णिमेला गिरॅक जास्त असतात अमोशेला काय बऱ्यापैकी होतो व्यापार बरं बरोबर सध्या निवडणुकी राहणार तुम्हाला चालू आहे काय कोणाची हवा आहे कोणाच्या गाड्या पळले सगळ्या गाड्या काय पळतात पळतात सगळ्या पण हवा कोणाची आहे खरं हवा काय भाजी चाय काय दोन्ही तुम्हाला कोणाची जास्त पडते भाजीपचे भाजीप जास्त होत बर बर आणि बाकीच काय सध्या मग बाकीच काय निवंत आहे सगळं बाकीचं पण उमेदवार आहेत कि आहेत तुम्ही बर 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 चालू ओके धन्यवाद नमस्कार मामा नमस्कार नमस्कार नाव काय आपलं सोमण्णा चन्नाप्पा पुजारी पुजारी गाव कुठलं गुड्डापूर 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 देवीच पुजारी आहे का तुम्ही बर बर काय आता किती वर्षापासून करताय पूजा पुरातन तुम्हाला किती वर्षात नेते पूजा चार वर्षात नाही चार वर्षात नाही कोणा आता गे आता कोणाकडे आहे पूजा सध्या आमच्याकडेच आहे तुमच्याकडे आहे मग कसं असते दिवसातून तीन वेळा गुड्डापूर देवीची पूजा असते हां तीन वेळा असते सकाळची दुपारी संध्याकाळची सांगा मला सकाळी बाल वाजता म्हणजे साडे चार ला पूजा चालू होते सहा वाजता आरती होते आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवून दर्शन चालू होते देवीचे दुपारी सुद्धा साडे दहा ला चालू होणार बारा वाजता पूजा संपणार नैवेद्य दाखवून मग दर्शन चालू होणार संध्याकाळी सहा ते सात त्यावेळेला आरती होऊन अनेक नैवेद्य वगैरे प्रसाद दाखवून देवीचे दर्शन चालू होतंय यात्रा कुठल्या महिन्यात यात्रा आता कार्तिक महिन्यात आता या आहे यात्रेचा येतात किती लोक येतात यात्रेला यात्रेला पाच सहा लाख लाख लोक होतात होता। होता। मग ट्रस्टच्या वतीनं व्यवस्था करतात ग्रामपंचायतीच्या वतीनं दोन्ही दोन्ही संगमन असताना संगम मतांना करतात संगम काय किती दिवस असते यात्रा यात्रा पा तसं म्हणलं तर तीन दिवस मेन असते पाच दिवस जत्रा लोक जास्त असते बरं बरं आता इथं अन्न दासव तुमचं जे हे होतं जेवण सकाळ संध्याकाळी ते इथं बदलून तुम्ही नवीन ठिकाणी नेले तिथं नवीन ठिकाणी म्हणजे ते कर्नाटक सरकारने दहा अकरा कोटी रुपये मजूर कोण एक कर्नाटक भवन तयार केले ते त्या ठिकाणी म्हणजे लोकांना मोठा हवा प्रमाणात म्हणजे गर्दी वगैरे होत नाही मशिनरी ते सुरू केले का सगळं मशीन नाही इथेच आहे तसंच आहे ते पण व्हाल वगैरे मोठा आहे स्टील वगैरे लोकांना बसायला पार्किंगची व्यवस्था वीआयपी मध्ये आणि पार्किंग मुळे लोकांना इथं गाड्यावर पार्किंग लागत गाडीवर जायला वगैरे त्रास होत होतो तर रस्ता मोठा केलाय पीडब्ल्यू त्यामुळे छान वाटतं गर्दी वगैरे होत नाही आता गाडी पार्किंग वगैरे त्रास होत नाही सध्या निवडणुकीचा माहोल चालू झालाय हा निवडणूक सध्या काय जवळजवळ अकरा उमेदवार आहेत अकरा उमेदवार आहेत त्यामुळं काय कोणाची हवा काय सगळीकडे एक एक हवाच असते तरी त्यातल्या त्यात कोणाची हवा आहे त्यात काय आमच्या आमचं तिरंगे होणारच आहे तिरंगे होणार त्यातले काय कोणाची हवा आहे काय हवा आता काय आपलं आमचं मत आता विक्रम दादा विक्रम दादा आहे काय काय गाव गुड्डापूरला काय निधी दिलाय का दादा गुड्डापूर ह्यावेळी बऱ्याच मागच्या वेळी दहा वर्षापेक्षा जास्त निधी यावेळेला आलेला आहे देवस्थान म्हणून दिला देवस्थान म्हणून खाली गावात मला निधी एकदम जास्त आणले आहे का ओके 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 धन्यवाद धन्यवाद ओके नमस्कार नमस्कार काय नाव आपलं शनिवारीया शास्त्री हिरेमठ हिरेमठ गुड्डापूर गुड्डापूर काय करताय तुम्ही इथं देवळा शास्त्री म्हणून इथं काम करतो देवीचं सेवा करतो बार किती वर्षापासून करताय चाळीस चाळीस वर्ष झालं अरे बापरे भरपूर झाले की चार तप झाले की बर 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 मुलं वगैरे काय करतात मुलगी दोन मुली आहे मला बरं आणि मुलं नाहीत काय नाही मुली लग्न झालेत बर काय एकंदरीत एक आता कसं झालंय माहोल देवाचा चानलाए। रस्ता रस्ता छान झालाय अतिक्रमण झाले पूजा वगैरे लोकांची गर्दी वाढली आता यात्रेमध्ये पण गर्दी भरपूर असते भरपूर असते बरं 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 काय निवडणुकीचा हवा सुरू झालाय विधानसभा काय इलेक्शन मध्ये आम्ही तेवढं असतो बर बर काय इलेक्शन करीत माहित आहे काय वीस तारखेला तुम्ही शंभर टक्के ओके मदन करायला पाहिजे हा लोकशाहीचा सा उत्सव ओके नमस्कार काय नाव आपलं संजय पुजारी संजय पुजारी गाव कुठलं गुडापूर गुड्डापूर गुड्डापूर मध्ये पुजारी बर बर काय यात्रा झाली नाही देवीची नाही किती तारखेला असते यात्रा तीस एक तारखेला एक तारखेला यात्रा असते बर बर जोरात असते यात्रा जोरात असते लोक सुद्धा भरपूर येतात अनेक लोक पाय चालत येतात येतात सोलापूरकडून येतात विजयपूरकडून कर्नाटकचे लोक जास्त हा, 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 हा। असतात जास्त रणधुमाळे सुरू झाले अनेक उमेदवारांच्या गाड्या धुळावडून पळालेत काय काय कुणाची हवा हवा तमनगडची हवा तम्मनगोडाची हवा आहे काय बरं काय भूमिपुत्र आहे भूमिपुत्र आहे तम्मनगड उमेदवारी काम मिळालेली नाही काय पक्षीचे निर्णय पक्षाचे निर्णय मग आता कसं नियोजन आहे तमनगोडा सध्या चांगला आहे चांगला आहे तमाववाडा माणसांचा रिस्पॉन्स चांगला आहे रिस्पॉन्स चांगला आहे सगळ्यांनी जातीचं ही पेर लागले त्यामुळे लिंगायत जास्त आहे जास्त हा सत्त्याण्णव हजार लिंगायत आहे त्यामुळे तमनवाडाच जातीच पण येईल जास्त आहे आल ते का तमनगोडा आले गावामध्ये सभा उभी झाली झाली सभा बरं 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 अपक्ष म्हणून उभे आहेत हां आणि मतदान किती तारखेला आहे वीस तारखे वीस तारखेला ओके ओके धन्यवाद ನಮಸ್ಕಾರ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೇವೆ ಶ್ರೀ ದಾನಮ್ಮ ದೇವಿ ಮಂದಿರ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬಹುತಾಂಶ ಅಂಗಡಿ ಅದಾವ್ ಅಂಗಡಿ ಮಾಲಕರು ಇಲ್ಲಿ ಅದರ ಅವ್ರಿಗೆ ಕೇಳೋದು ಇಲ್ಲಿ ಜತ್ ವಿಧಾನಸಭಾ ಮತದಾರ್ ಸಂಘದ ಹವ ಏನದ ನಮಸ್ಕಾರ ರೀ ನಮಸ್ಕಾರ ಏನ್ರಿ ಸರ ಗೌರಿ ಅಪ್ಪ ಹಿರೇಮಠ ಹಿರೇಮಠ ಊರ್ರಿ ಗುಡ್ಡಾಪುರ ಬಾರ್ ಬರ್ರ ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ದು ಅಂಗಡಿ ಅದ್ರಿ ಅಂಗಡಿ ಅಂಗಡಿ ಅದ್ರಿ ಏನ್ ಗರ್ದಿ ಆದ್ರಿ ಸದ್ಯ ಜಾತ್ರೆ ಟೈಮ್ ಗರ್ದಿ ಭರವರಿ ಅದ್ರ ಜಾತ್ರೆ

ಒಂದ್ ಏನ್ ಚಲೋ ಕೆಟ್ಟಕ್ಕ ಬರ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಬರ್ತಾರೆ ಅವ್ರ ಬರ್ತಾರೆ ಬರ್ತಾರ ಬರು ಕರಿ ಇವ್ರ್ ಏನಂತ ಈ ವಾಸಾಗ ಬಂದ್ರೆ ಇನ್ನ ಮುಂದ ಆಯ್ತು ನೋಡ್ರಿ ಯಾರು ಹಾಚ್ ಬರ್ತಾರ ಅದ್ರ ಮೇಲೆ ಡಿಫ್ರೆಂಟ್ ಬರೋ ಬರೋ ಬರೋಕೆ ಓಕೆ ಇನ್ಯಾಗ ಐತ್ರಿ ಅವ್ರದ್ದು ಈಗ ಇವ್ರದ್ದು ವಿಜೆಪಿಯವ್ರದ್ದು ಅವ್ರದ್ದು ಹವಾ ಐತ್ರಿ ಹಾ ಕೊಡೋ ಕರ್ದ್ರಿ ಯಾವುದ್ ಹವಾ ಐತ್ರೀ ಮತ್ತ ಇವ್ರದು ಏನಂದರಲ್ಲ ನೋಡ್ರಿ ತಮ್ಮ ಅವ್ರು ಐತ ಅವ್ರು ಆಯ್ತು ಇನ್ನ ಸಮಾಜ ಒಳತ್ತಿದಂದ್ರ ಏನ್ ನಡೈತಿ ಮತ್ತ ಇನ್ನ ಬರಿ ನಡೋದಿಲ್ಲ ಅದ್ ನಡ್ದೆ ಯಾನ್ ಚಾಲು ಆಗಿ ಆಯ್ತಾತ್ರಿ ಮತ್ತ ಬರ್ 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 ಆ ಈಗ ಸದ್ಯ ಗರ್ದಿ ಅಂತೋರಿಗೆ ಸದ್ಯ ಕಮ್ಮಿ ಅದ ಕಮ್ಮಿ ಐತ್ರಿ ಆ ಇನ್ ರಸ್ತಾ ಬೇರೆ ಆಗ್ಯದ ಹಾಗೇತ್ರಿ ಇದು ಒಡಾಸೋ ಪಬ್ಲಿಕ್ ಆಡಾಸ್ತೈತ್ರಿ ಆದ್ರ ಇನ್ನ ಹಂಗೇಂದ್ ಯಾನ್ ಇದಲ್ರಿ ಅಂದ್ರ ಒಳಗ ನಡುವ ಸ್ವಲ್ಪ ಇದೈತ್ರೀ ಇದೊಂದ್ ಬಾಗಲ್ ಐತ್ರಿ ಅಂದ್ರ ಮೊದಲಿನ ಕಂಟಿನ್ಯೂ ಇದ್ ಬಾಗಲ್ ನಮ್ ಚಾಲೂ ಆಯ್ತದ್ ಇದು ಆಡಸ್ತೇತ್ರಿ ಬರ್ ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾ ಈಗ ಹೆಂಗೈತ್ರಿ ಇದ ಹತ್ತ ವರ್ಷ ಐತ್ರಿ ಈ ವ್ಯಾಪಾರ ಲಾನ್ ಇದ ಎಲ್ಲಾ ಬಿದ್ದೇ ಹೋಗೈತ್ರಿ ಇದು ವ್ಯಾಪಾರ ಒಣಗ ಇಲ್ಲೇ ರೀ ಮೊದ್ಲಿನ ಸ್ಥಾನಿಕ ಐತ್ರಿ ಇದು ಮದ್ಲಿನಿಂದ ಇದು ಒಳಕಿ ಮಂದಿ ಬರ್ದಿ ಮೂವಳಿಕೆ ಮಂದಿರಿ ಮಂದಿ ಬರ್ದಿ ಜಾತ್ರಿ ಮಂದಿ ಅದಂದ್ರ ಇಲ್ಲ ಆಕಡೆ ಹಿಂದೆ ಆತ ವರ್ಷ ಮಾಡಿದ್ರಿ ವ್ಯಾಪಾರ ನಾವೀಗ ಒಂದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಹದಿನೈದ ಇಪ್ಪತ್ತ ವರ್ಷ ಮಾಡಿದ್ರಿ ಓಕೆ ಓಕೆ ಧನ್ಯವಾದ ओके okay. नमस्कार नमस्कार काय नाव आपलं राहुल पुजारी राहुल पुजारी गाव कुठलं बुडापूरचं आहे काय करताय तुमचं दुकान आहे औषध दुकान आहे औषध दुकान आहे औषध कृषी सेवा केंद्र आहे कृषी सेवा केंद्राच्या केंद्रा माध्यमातून तुम्ही द्राक्षाला औषध देत असाल किंवा डाळीमला देत असाल वेगवेगळी पिकं आहेत मका आहे किंवा आता तुरी आहे हे देत असताना सुद्धा औषधाचे दर वाढलेले आहेत मात्र जे पिक आहेत ते पिकाचा दर स्थिर आहे <coughs> त्यामुळे शेतकऱ्यांना शेती सध्या नाही तेव्हा शेतकरी घाटेत आहे याविषयी काय सांगता येईल तुम्हाला काय औषधाची किंमत भरपूर वाढली त्यात म्हणजे आता कंपनी पण वेगवेगळे भरपूर आहेत हां त्यामुळे त्या रेटमध्ये काही ताळमेळ नाही ब्रँड कंपनी साध कंपनी सगळे एकच असते पण रेट मध्ये तपावत असते पण शेतकऱ्यांना ते ब्रँड वस्तू खरेदी करतात त्यामध्ये मार्जिन पण तेवढं नाही आणि आता कृषी सेवा केंद्रामध्ये पण एवढं आता मार्जिन राहिले मार्जिन राहिले कृषी केंद्र सुद्धा आता गावगावी वाढले ज्यात झाले आता प्रत्येक गावात मेडिकल वाणी सगळीकडे झालेले गाव तिथे कृषी सेवा केंद्र झाले त्यामुळे मग एकंदरीत तो सुद्धा बिझनेस आता हळूहळू कमी होत चालला कमी औषध पण वाढतात ना पिकावर रोग पण जास्त आहे हायब्रिड सगळं हायब्रिडायजेशन झाल्यामुळं हाय लेवल मग हे एवढं सगळं औषध मारल्यानंतर जी येणारी पिक आहेत ते जर लोकांच्या पोटामध्ये गेल्यानंतर त्याचा त्रास होणार लोकांना होणार नाही त्याला नाही बरं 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 आता गोळ्या औषध खाल्यानंतर त्याचा इफेक्ट होणार साईड इफेक्ट त्यातून सुद्धा मग काय पर्याय नाही त्याला ते वाऱ्याच्या प्रवाहावरून जायचं वाऱ्याच्या प्रवाहावर जायचं आता वारं कुठलं सुटलं गुडापुरला इलेक्शनचं काँग्रेस विक्रम सावंत विक्रम सावंत का बरं काय बरं म्हणजे काम आहेत का, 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 काम आहेत काय काय काम बा, केलेत ते गावात भरपूर ब्लॉक झाले काम वर रस्ता झालेला आहे बाकीचे अजूनही एकूण अकरा उमेदवार आहेत त्यापैकी अजूनही दहा उमेदवार आहेत त्या उमेदवारचं म्हणणं आहे की आमच्या ताब्यामध्ये जत तालुका द्या दुष्काळमुक्त करू पाणी आणू आणखीन काही आश्वासन दिले त्याविषयी काय वाटते तुम्हाला पण आम्हाला दादावर विश्वास आहे दुसऱ्यावर विश्वास नाही नाही ओके ओके धन्यवाद ओके

ಬರ್ ತಿರಂಗಿ ಐತಿ ಏನ್ ನೋಡ್ಬೇಕು ಏನ್ ಚಾನ್ಸ್ ತಿರಂಗಿ ಐತಿ ನೋಡ್ಬೇಕು ಚಾನ್ಸ್ ಎಲ್ಲ ತಮಾ ಗೌಡ್ರೆ ಹವಾ ಸ್ವಲ್ಪ ಗೌಡ್ರೆ ಹವ ಐತಿ ತಮಾಣ್ ಗೌಡ್ರೆ ಆಗ್ಬೇಕ ನಿಮ್ ಯಾರ ಮಾತೈತ್ರಿ ಮಾಡಿ ಓಕೆ ನಮಸ್ಕಾರ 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 ರೀ ಸೋಮಶೇಖರ್ ಹಿರೇ ಮಾಡ್ರಿ ಸೋಮಶೇಖರ್ ಹಿರೇಮ ಅಂಗಡಿ ಬಿಸ್ನೆಸ್ ಹೆಂಗ್ ಟೀಕೆ ಜಾತ್ರೆ ಬಂದ್ ನಿಮ್ದು ತಾರಿಗೆ ತೀಸ್ ತಾರೀಕು ಜಾತ್ರೆ ಚಾಲೋದಾರು ಜಾತ್ರೆ ಐತೆ ಅಗದಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಕರ್ನಾಟಕ ಆಂಧ್ರ ರಾಜ್ಯದ ಮಂದಿ ಬರ್ತಾರೆ ನಿಮ್ಗೆ ಅಪಾರ ಜೋರಾತ್ರಿ ಬೇಕು ಅದೇ ಟೀಕೆ ಅಗದಿ ಎಲ್ಲ ಮಾಲ್ವಿ ಎಲ್ಲ ಫುಲ್ ತುಂಬಿ ಸದ್ಯ ಈಗ ಸದ್ಯ ವಿಧಾನಸಭಾ ನೋಡೋಣ ಬಂದ ಚಾಲೂ ಆಗಿ ಪಾವ್ ತೊಂಬಾರ ಈಗ ಹತ್ತು ದಿವ್ಸ ಇಲೆಕ್ಷನ್ ನಿಮ್ದ್ ಯಾರು ಮತ್ತೆ ಯಾರು ಅಂದ್ತ ಅದಾವಿಕಾಸ್ ಅಗಡಿದ ಆಮಾರ ಆಗ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ನಮ್ದು ಅಪೇಕ್ಷ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಗಡಿದ ಆಮ್ದಾರ ಆಗ್ರ ಯಾರ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಗಡ ವಿಕ್ರಮ ಸಾವಂತ್ ಅದ ಅಮ್ದಾರ್ ವಿಕ್ರಮ ಸಾವಂತ್ ಅವ್ರ ಆಬೋದು ವಿಚಾರ ಹಾ ಮತ್ತೆ ಏನ ಇದ್ರು ಉಮೇದವಾರ ಅದಾರಲ್ಲ ಅದಾರ ಬಿಡು ಕರೆ ಸ್ಥಾನಿಕ ಅಮದಾರ ಇವ್ರು ಚಲೋ ಅದಾರ ಪೈಲ ಆಡ್ಕೊಂಡು ಯಾರು ಎಲ್ಲಾರಿಗ ಮಂದಿ ಹಚ್ಕೋತಾರ ಮಾಡ್ತಾರ ಟೀಕಾ ಟಿಪ್ಪಣಿ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಚಲೋ ಐತಿ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರು ಇಲ್ಲಿ ದೊಡ್ಡವ್ರು ಎಲ್ಲಾರಿಗ ನಮ್ಮವ್ರ ತಮ್ಮವ್ರ ಕೂತ್ಕೋತಾರ ಸ್ಥಾನಿಕ ಎಮ್ ಎಲ್ ಎದಾರ ಅವ್ರು ಯಾರು ಬೆಟ್ಟ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಒಂದ್ ದಗದ ಕಮ್ಮಿ ಇಲ್ಲಿ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಕಡೆ ಯಾರು ಹಚ್ಚೇವಲ್ಲಿ ಯಾರು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ಒಂದ್ ಕೆಲಸ ಕಡಿಮೆ ಇಲ್ಲಿ ಕಡೆ ಹಚ್ಚಾವಳಿ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ಬಾರ್ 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 ಇಲ್ಲಿ ಏನ್ ನಿಧಿ ಕೊಟ್ಟಾರ

ಬರ್ತೇನೆ ನೋಡ ಚೌರು ಶಿಂಪರ್ಟಕ್ಕೆ ನಿಮ್ ಖಾತ್ರಿ ಶಂಪರ್ಟಗಿ ಬಾ ನಮಸ್ಕಾರ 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 ಯಾ ನಿಮ್ಮ ಹೆಸರ ಮಹೇಶ್ ಕುಮಾರ್ ಮುರುಗಪ್ಪ ಪೂಜಾರಿ ಮಹೇಶ್ ಕುಮಾರ್ ಮುರುಗಪ್ಪ ಪೂಜಾರಿ ಮುರ್ಗಪ್ಪ ಪೂಜಾರಿ ಯಾವ್ರ ಗುಡ್ಡಾಪುರ್ ಗುಡ್ಡಾಪುರ ಏನ್ ಏನ್ ನಿಮ್ದ್ಯಾನ್ ಪೂಜೆ ಅದೇ ಬರ್ತೈತಲ್ಲ ವರ್ಷಿಗೆ ವರ್ಷ ಯಾನ್ ಹಾ ಬರ್ತೈತಿ ಪೂಜೆ ಇರ್ತೈತಿ ಐದು ವರ್ಷಗೊಂದು ವರ್ಷ ಇರ್ತೈತಿ ಪೂಜಾರಿ ಐತಿ ಇದು ನಂಬರ್ ಬಂದಿಲ್ಲ ಬೈದ್ರಿ ಪೂಜೆ ಏನೈತಿ ನಮ್ದು ಈಗ ನಿಮ್ದ ಐತಿ ಏನ್ ಕೊಬ್ಬರಿ ಇದೇ ನನ್ ಬಾಳ್ತು ಸಾಕಷ್ಟು ಹೋಳ್ಗಿ ಅದನ್ನ ತಾಯಿ ಪುಣ್ಯ ಐತ್ರಿ ಹಾ ತಾಯಿ ಪುಣ್ಯ ಐತಿ ನಿನ್ನ ಐತಿ ಠೀಕ್ ಐತಿ ಅಂದ್ರೆ ಅಂದ್ರಿ ಐತಿ ಹಾ ಸಿಸ್ತ ಐತಿ ಎಲ್ಲಾ ಬಾಕಿದಲ್ಲ ನಿವಾರ್ತೈತಿ ಏನ್ ಅಂಗಡಿಯ ಐತಿ ನಿಮ್ಮದು ಅಂಗಡಿಯನಿಲ್ರಿ ಅಂಗಡಿ ಇಲ್ಲ ಪೂಜಾ ಟಿ ಶಾಲಿಗೆ ಯಾವ ಉಗ್ರಿ ಇಲ್ಲಾ ಸಾಲಿ ಆಗಿತ್ರಿ ಬೇಸ್ ಒಟ್ಟಿಗೆ ಚಲೋ ಆಗೈತಿ ಬೇಸ್ ಆಗೈತಿ ಅರೆ ಬಾಪ್ರಿ ಬೇಸಿಗೆ ಚೊಲೋ ಐತಿ ಮತ್ತ ಮುಂದ್ ಏನ್ ನೌಕರಿ ಮೇ ಪ್ರಯತ್ ಮಾಡಿಲ್ಲ ನೌಕರಿ ಇಲ್ಲಾ ಹೊಲಾ ಮಾಡ್ತಿದ ದ್ರಾಕ್ಷಿ ಐತ್ರೀ ಹೊಲಾ ಮಾಡ್ತಿದ್ ದ್ರಾಕ್ಷಿ ಐತಿ ನೌಕರಿ ಗಿತ್ತ ಚಲೋ ಇನ್ಕಮ್ ಐತಿ ಐತ್ರಿ ಮಹೇಂದ್ರ ಎಕ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಒಳಗ ಉಳಾಕ ಮಹೇಂದ್ರ ಎಕ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಕೊಟ್ಟ ಓಯ್ ಬೆಸ್ಟ್ ಬೆಸ್ಟ್ ಈಗ್ ನಂಬರ್ ಅಂತ

ಇಲ್ಲಿ ಊರಾಗೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನ ಕಾಲಾಗ ಒಂದು ಪಂಚಾಯಸ್ ಲಾಖ ರೂಪಾಯಿದು ಶೇರ್ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟಾರೆ ರೀ ಅಂತ ಗ್ಯಾರ ಮುತ್ಯಾಗ ಅಂತಾರೆ ಪ್ರಶಾಸ್ತಿ ಇದು ಪರ್ಯಟನ್ ಸ್ಥಳ ತಲೆ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟಾರಿ ನಮ್ಮ ಉರ್ಮೇಕಲೆ ಮಾಡ್ಯಾರ ಹೊಲಕ್ಕ ನಮ್ಮ ಊರ್ ಕಲೆ ಮಾಡ್ಯಾರ ರೀ ನಿಮ್ಮ ಊರ್ ಕಾಲ ಮಾಡ್ಯಾರ ಅದ್ರ ಬಿಟ್ಟು ಏನೋ ಬಾಕಿ ಉಮ್ಮಿದಾರ ಅವರೆಲ್ಲ ಅವರು ಅದಾರ ರೀ ಚಲೋ ಐತ್ರಿ ಪನ್ನ ವಿಕ್ರಮ್ ಸೊನ್ಸರ್ ಪ್ಲಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ನೋಡಿದೆ ರೀ ಎದು ಯಾನ್ ಪ್ಲಸ್ ಮಾಡಿದವ್ರು ಏನಿದ ಅವ್ರು ನಮ್ಮ ತಾಲೂಕುನವ್ರು ಅದಾರ ತಿನ್ಕೊಂಡು ಇದೈತ್ರಿ ನಮ್ಮ ತಾಲೂಕು ಅದಾರ ಅವರು ಮತ್ತೆ ಇದ್ರ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೆ ಪ್ಲಸ್ ಪ್ಲಸ್ ಮಾಡಿದಾವೆ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಾದಾಗ ಅದಾರ ಇಷ್ಟೇ ಅಂತ ಕೆಲಸನೂ ಮಾಡ್ತಾರೆ ಶಾತ್ ಐತ್ರಿ ಶಾಂತ ಐತಿ ಮತ್ತೇನ್ ಐತಿ ಅವ್ರು ನಿವಾಸ ಬರಂಗ್ ಚಲೋ ಅವ್ರ ಗುಣ ಐತಿ ಚಲೋ ಗುಣ ಆತಿದ್ರಿ ಕೆಲ್ಸಾನು ಮಾಡರಿ ಅವ್ರೆಲ್ಲಾ ಜನ ಬಾ ಬಾ ಸದ್ಯ ಗಾಳಿ ಯಾಕೋ ಅವ್ರ ಕಳೆಗ ಶೆ ಕಡೆ ಪೂರ್ವ ಕಡೆ ಪಶ್ಚಿಮ ಕಡೆ ಬಿಟ್ಟು ಪಶ್ಚಿಮ ಕಡೆ ಪೂರ್ವ ಬಿಟ್ಟತಿ ಎಕಡೆ ಬಿಟ್ಟು ಊರ್ ಕಡೆ ಪಶ್ಚಿಮ ಕಡೆ ಪೂರ್ ಕಡೆ ಪಶ್ಚಿಮ ಬಿಟ್ಟದ ಮತ್ತೆ ದಕ್ಷಿಣ ಕಡೆ ಉತ್ತರ ಕಡದು ಆ ಕಡೆ ಸ್ವಲ್ಪ ಈ ಕಡೆ ಗಾಡಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಧನ್ಯವಾದ ನಮಸ್ಕಾರ